पुण्याला लोकप्रतिनिधींनी आणि अधिकाऱ्यांनी फसवलं. 3 आमदार, 2 खासदार यांच्यासह अधिकाऱ्यांनी वाढवल्या कात्रजच्या समस्या. कात्रजचा विकास आराखडा करा, दक्षिण पुण्याचे बकालीकरण थांबवा. पुण्याच्या निसर्गसंपदेची सौंदर्य खाण, ऐतिहासिक पाण्याची मुबलकता अशी विशेषणं ज्या दक्षिण पुण्याला लावली जातात, त्या दक्षिण पुण्याला लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनी कायम फसवत ठेवून बकाल बनवलंय, असा आरोप करत आज येथील सामाजिक कार्यकर्ते नमेश बाबर यांनी पुन्हा आपले उपोषण आंदोलन सुरू केलंय. काय म्हणालेत नमेश बाबर, पाहूयात.
पण इथं प्रशासन, 3 आमदार, 2 खासदार इथं पूर्णपणे आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून हे उपोषण मागं बी ह्याच गोष्टीसाठी गेलं, आज बी त्याच गोष्टीसाठी आहे की जेणेकरून आम्हाला न्याय मिळावा आणि न्याय मिळावा म्हणून हे हिवाळी अधिवेशन चालू असल्या कारणास्तव आज इथं तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हे प्रश्न पोहोचावेत. आणि आमचा प्रश्न हा मुख्य ट्रॅफिकचा जो आहे, पुणे शहराचं हे दक्षिण प्रवेशद्वार आहे आणि दक्षिण प्रवेशद्वाराला जर का ही अडचण असेल तर पुणे शहरामध्ये काय अडचण असेल ती तुम्हाला बी माहिती आहे.
तुम्ही ह्या आधी 3 वेळा हे आंदोलन केले.
हो.
अमर उपोषण, तर तुम्हाला वारंवार हे करावं का लागतंय?
मला म्हणजे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी फसवणूक केली, लिखित लिखित देऊन फसवणूक केली. म्हणून आज प्रमुख मागणी आहे की त्यांच्यावरच पहिले 420 चे गुन्हे दाखल करा. कारण ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस शासकीय कामात अडथळा म्हणून ते आमच्यावर गुन्हे दाखल करतात, पण इथं आमचं रोजचं जीवन अडखळीतच चाललंय. तर त्यांनी आमची वेळोवेळी फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर आज म्हणतोय की पहिले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि जे आम्हाला वेळोवेळी दखल आंदोलन करावे लागतात, हे 3 आमदार, 2 खासदार, प्रत्येक जण म्हणतो, शिरूरवाला म्हणतो पुरंदर बारामतीवाल्याला की हे ते बारामती मतदारसंघातलं काम आहे. बारामतीकर म्हणतात हे पुरंदर शिरूर मतदारसंघामधलं काम आहे. आणि विधानसभेच्या म्हणतात, हडपसरवाले म्हणतात पुरंदरकडे काम आहे.
एकमेव प्रश्न आहे कात्रजचा ज्याच्यासाठी तुम्ही आंदोलन?
एकमेव नाही, आमचं 3 पट टॅक्स आहे. जो शिरूर मतदारसंघात भोसरी बी येतं आणि कात्रज बी येतं, पण शिरूरला भोसरीचा 3 पट टॅक्स कमी होतो, पण कात्रजचा 3 पट टॅक्स तसाच राहतो. जे खासदार तिकडे बी येतं आणि इकडे तिकडे 30,000 कोटी रुपये ते निधी टाकतात आणि कात्रजला त्यांनी सांगावं की कुठून आल्यास 1 रुपया या कात्रजला निधी टाकला असेल तर माझं उपोषण इथंच थांबवतो.
दक्षिण पुण्यातल्या वाढत्या समस्यांवर मला वारंवार आंदोलन करावं लागतंय. माझ्यावर वारंवार सरकारी कामात अडथळे आणल्याचे गुन्हे दाखल करतायत. मग दक्षिण पुण्याला बकाल करणारे आणि वारंवार फसवी आश्वासने देणाऱ्यांवर गुन्हे का दाखल होत नाहीत, असा सवाल बाबर यांनी केलाय. एकेकाळी मुबलक पाण्याचे सौख्य लाभलेलं आणि मुबलक निसर्ग संपदा लाभलेलं पुण्याचं दक्षिण द्वार आज बकाल कोणी बनवलंय? इथली वाहतूक कोंडी, जीवघेणे अपघात, पिण्याच्या पाण्याची ही कमतरता, वाढती बेरोजगारी, तरुणाईमध्ये वाढलेल्या नैराश्याची भावना आणि वाढत चाललेली गुन्हेगारी याला जबाबदार कोण आहे, असा सवाल या निमित्तानं त्यांनी केला.